शेतकरी बंधूंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने आता शेतकऱ्यांसाठी जो पाठीवरील जो औषधाचा जो पंप आहे तो आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. याच्यामध्ये शंभर टक्के जो लाभ आहे तो आपल्याला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तर याची जी अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. मागेल त्याला या योजनेमधील जो लाभ आहे तो मिळणार आहे. जो लाभार्थी अर्ज यामध्ये करणार आहे त्या लाभार्थ्याला याच्यामध्ये जो पाठीवरील जो पंप आहे तो मिळणार आहे. तर यासाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे याबद्दलची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु या व्हिडिओच्या निमित्तानं मी विनंती करेल की आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पाठीवरील जो पंप आहे यासाठी जो अर्ज आहे तो आपल्याला करायचा आहे. औषध फवारणी पंप यासाठी आपल्याला जो अर्ज आहे तो करायचा आहे आणि या योजनेमध्ये पात्र व्हायचं आहे. कारण की योजनेमध्ये जो लाभार्थी अर्ज भरणार आहे त्या लाभार्थ्याला शंभर टक्के जो लाभ आहे तो शासनाच्या वतीने दिला जाणार आहे. याच्यामध्ये जे अनुदान आहे पन्नास टक्के अनुदान आपल्या याच्यामध्ये दिलं जाणार आहे. या व्यतिरिक्त आपण जर एस सी प्रवर्गामधील जर असाल तर साठ टक्के जे अनुदान आहे या योजनेअंतर्गत आपल्याला मिळणार आहे. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अर्ज करावा अशा प्रकारची जी सूचना आहे ती शासनाकडून देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर याची प्रक्रिया कशी असणार आहे, तर सर्वप्रथम आपल्याला महाडीबीटी फार्मर लॉग इन हा जो पर्याय आहे आपल्याला गुगल सर्चवरती जायचा आहे किंवा महाडीबीटी या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन आपला जो अर्ज आहे तो भरायचा आहे. आपल्याला जर अर्ज भरायचा असेल आपल्याला कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता नाही, फक्त आपल्याजवळ आपला जो फार्मर I D आहे तो आपल्याकडे असणं आवश्यक आहे. जर फार्मर I D आपल्याला हवा असेल तर आपण फार्मर I D जवळील सी एस सी सेंटरमध्ये जाऊन आपला फार्मर I D काढू शकता आणि हा जो अर्ज आहे तो घर बसल्या देखील आपण भरू शकता. फार्मर I D आपल्याकडे असेल तर फार्मर I D MahaDBT वेबसाईटवरती आपल्याला टाकून लॉग इन करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्या रजिस्टर मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल. यानंतर ओ टी पी आल्याच्यानंतर आपल्याला संपूर्ण माहिती भरायची आहे आणि इलेक्ट्रिक फवारणी पंप असेल किंवा इतर आपल्याला जो आवश्यक पंप आहे तो आपण याच्यामध्ये खरेदी करू शकता आणि या योजनेमध्ये पात्र होऊ शकता. शासनाकडून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे शासनाच्या वतीने सांगण्यात आलेली आहे. मग प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अर्ज भरावा अशा प्रकारची जी माहिती आहे ती सादर करत आहे. तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी विनंती करेल की आपल्याला आपला जो अर्ज आहे तो पुढील दहा दिवसामध्ये सादर करायचा आहे आणि या योजनेमध्ये पात्र व्हायचं आहे. तर महाडीबीटी या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला आपला जो अर्ज आहे तो भरायचा आहे. हा जो अर्ज आहे तो चालू झालेला आहे. आपण घर बसल्या भरू शकता किंवा आपण जवळील महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन अर्ज भरू शकता. अर्जाची संपूर्ण माहिती महाराष्ट्र योजना डॉट इन या वेबसाईटवरती आपण सादर केली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण याची सविस्तर माहिती पाहू शकता आणि या योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. तर एकंदरीत जर पाहिलं तर शंभर टक्के लाभ या योजनेअंतर्गत मिळणार आहे आणि याची जी वेबसाईट आहे ती देखील अतिशय चांगल्या प्रकारे सुरळीत चालू झालेली आहे. तर याचा जो अर्ज आहे जर करायचा असेल तर कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही, आपल्याला फक्त फार्मर I D आवश्यक आहे. या कोणत्याच कागदपत्राची आवश्यकता नाही. डायरेक्टली फार्मर I डीवरती आपण आपला जो अर्ज आहे तो भरू शकता.